होतं काय आता? तसंच उभं राहता.
या, हे उभं राहा.
पुढच्या वर्षी तुझा लगीन.
लगीन, हा, पुढच्या वर्षी लगीन.
अरे
सावधान. मत्स्यापासून चारिते नरहरे पर्यंत झाले कृती त्रेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलकी पुढे दावा शुभमंगल
सावधान.
मोठे दोन कटे फणींद्र बरवा बाळी शशी शोभत अंकुश लडू पद्म परशो दंतेरा झळकतो पायी पैंजण गागरी ऋणजुणू प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा प्रेमे सदा पातो शुभमंगल सावधान. आली लग्न घटे समीप नवरा घेऊन या वागरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभे वाजंत्रे बहुगल बलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
दृष्टा वाजंत्रे भौगल बलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान. तळे बाजार, तळे बाजार, तळे बाजार.
तळे बाजार, तळे बाजार.
झालं झालं.
अरे काय चल चल, पुढच्या लग्नात घाल.
हा.